हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी आहे namrata Dabhade. तर असं तर आजचा दिवस हे आलेले ड्युटी करून जेवण करून झोपले. त्रिशा पण झोपलेली आहे बाजूला. तर मी इथे ना ब्लाऊजचा क्लास केलेला आहे, त्याचं तुम्हाला आणि पार्लरचं पण झालेलं आहे. सध्या मग मी हे टाकले, सामान भरले, पीस वगैरे तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते मी, थांबा. हां, तर इथं हे हे कापलेलं ब्लाऊज आहे. याच्यात हे कलरची डोरी वगैरे लाल, फिक्कट, गोल्डन, डार्क गोल्डन, हे असे पिवळा, हिरवं दोऱ्याचं बंडल पण लटकन लावत होते. असे दोन तीन दोऱ्यांचे प्रकार आणलेले, से लेस आणलेली साधी. याच्यात हे दोऱ्याचे रीळ आहेत, हे बघा कलरमध्ये. तर हे फॉल आहेत, हे फॉल आहेत, हे पण कापलेले पीस कापायचं आहे, याचं इस्त्री करायचं म्हणून तसं ठेवलेलं आहे ते. याच्यात चॉक वगैरे, हे पण पीस आहेत असे कलरमध्ये डिझाईनचे आहेत. काही हे आहेत कोथिंबीर पीस म्हणतात ना, हे तुम्हाला दाखवते. हे असे आहेत, हे गोल्डनमध्ये, हे असे हे घरात होते दोन तीन पीस, ते पण ठेवलेत. हे चायनामधले आहेत सिल्की आणि हे साधे आहेत. हा ड्रेस शिवायला आलेला आहे. आणि हे अस्तरचे दोन गठ्ठे. एवढं सामान माझं साडेपाच हजारात झालं. तर असं चालू आहे, आता ही सुरुवात आहे. हे आहे माझी सुरुवात. मशीन कुठं ठेवली तुम्हाला दाखवते. मशीन ही इथं ठेवलेली आहे. हा मेन डोअर आहे. इकडे वरती घरमालक राहतात. हे आमचं रूम, हे इथं किचन वटा वगैरे. मेन डोअरमध्ये आलं की मशीन दिसेल तिथं. काही हे किचन वटा वगैरे इकडे दरवाजाच्या मागं, इकडे रॅक वगैरे ठेवलेली, पिण्याचे पाण्याचे भांडे, आणि त्याच्या बाजूला हा पसारा ठेवलेला आहे. तर हे हे दिसत असेल तुम्हाला, गहू भिजू घातलेले आहेत कुरड्यासाठी.
कोरड्या टाकू. इथं खेड्यातल्या बाया करू लागतात, त्यामध्ये घाला, आम्ही करू लागतो. बाहेर नका देऊ, बाहेर करून भेटतात विकत पैसे देऊन, पण नको म्हटलं, बाहेर नका देऊ म्हणे, पैसे जास्त जातात, आम्ही करू लागू म्हणे. त्याच्यामुळं ते भिजू घातलेत. आता होतील सोमवारी मंगळवारी होतील. इकडे छोटं रॅक ठेवलेलं आहे, गॅस आणि सिलेंडर. इकडे सिलेंडरला पाईप केलेला आहे, पण तो डाव्या हाताला येतो आहे, त्यामुळं भांडे राहिले थोडेसे घासायचे, ते घासून काढेल मी नंतर. इकडं बेड बेड पण तुटलेला आहे, त्यामुळं थोडंसं ते फळ्यांखाली विटा ठेवून ते केलेलं आहे सध्या. इकडं टी व्ही टी व्हीजवळ पण पसारा आहे, तिथं पण फेशियल किट, वॅक्स, फेशियल फ्रूटचं फेशियल किट घेतलेलं आहे. आणि याच्यात आयब्रो वगैरे करायचं सामान आहे. याच्यात छोटासा आरसा वगैरे, आयब्रो काही हे याच्यात हे असे हे स्पंज, असं काही सामान लावलेलं आहे. कपाट आहे तिकडे, ते कपडे लटकवायला, खुर्ची वगैरे, आणि माठ ठेवलेला आहे तिथे, दिसत असेल. तिकडे मागं पण दरवाजा आहे, इथं बाथरूम वगैरे. तर असं काही आहे. तुम्हाला ब्लाऊजचे किंवा पार्लरचे व्हिडिओ बघायचे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला मी त्याचे पण व्हिडिओ देत जाईल. तर सपोर्ट करा मला पण, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पिकोला पण आलेलं आहे साडी एक, ती करायची. तर असं सध्याला आजचा आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ. चला बाय. तेवढं कमेंट करा, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर चला बाय.